लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात जी केवायसीची प्रक्रिया चालू आहे, या केवायसीच्या प्रक्रियेमध्ये ज्यांना पती किंवा वडील नाहीत, म्हणजेच त्यांच्याकडे दुसरा आधार नंबर उपलब्ध नाही, या लाडक्या बहिणींनी केवायसी कशी करायची आहे या संदर्भात या व्हिडिओमध्ये सर्व माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला कोणत्या प्रकारे आता इथून पुढे काय पावले उचलायची आहेत, कशा पद्धतीने केवायसी करायची आहे, अगदी स्पष्टपणे सर्वांना कळेल अशा भाषेमध्ये सांगणार आहे. बघा, दुसऱ्या आधार नंबरची समस्या सुटलेली आहे, केवायसी कशी करायची आहे सर्व सांगणार आहे. अर्धी केवायसी आपल्याला ऑनलाईन करायची. बघा, अर्धी केवायसी ऑनलाईन म्हणजे स्टेप 1 आपल्याला ऑनलाईन करायची, मी सविस्तर सांगणार आहे याच व्हिडिओमध्ये. आणि उरलेली जी केवायसी आहे ती महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला तिथे जाऊन ते कागदपत्रे जमा करायची आहेत. आता मी सांगणार आहे कोणते कागदपत्रे जमा करायचे आहेत, अर्धी केवायसी कशी करायची सर्व सांगतो. बघा, पहिला तर मुद्दा, ही केवायसी कुणाच्या संदर्भात आहे मी परत एकदा रिपीट सांगालो, त्यामुळे कुणाच्या मनामध्ये असा संभ्रम निर्माण नको व्हायला की ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाही, ज्या लाडक्या बहिणींचा घटस्फोट झालेला आहे, ज्या लाडक्या बहिणींना जे आहे बघा, खास करून ज्या लाडक्या बहिणींचे पती जे आहेत सध्या हयात नाही, वडील हयात नाही, अशा लाडक्या बहिणींनी केवायसी कशी करायची आहे त्यांच्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. पण त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पाहताना अगोदर क्लिअर व्हावं. बघा, काल राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्वतः याची माहिती दिलेली आहे. म्हणजे आपण आपल्या चॅनलवर आधिकारिक माहितीच सांगतो, म्हणजे वरची वरची हवेतल्या गप्पा आपण करत नाही. तर बघा, याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे पती किंवा वडील नसेल तर कशी केवायसी करायची आहे. त्यांनी लिहिलेलं आहे. बघा काय लिहिलेलं आहे, तसेच बघा त्यांचा जो त्यांची फेसबुक पोस्ट होती त्याच्यामधला स्क्रीनशॉट टाकतो आहे मी इथे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाही, म्हणजे त्यांच्या वडिलांचे किंवा पतीचे निधन झालेलं आहे किंवा घटस्फोट झालेला आहे, बघा किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे ई-केवायसी करावे. आता याचा अर्थ सांगतो मी तुम्हाला. बघा आता समजून घ्या, स्टेप 1 आपली जवळ आली आहे. म्हणजे स्टेप 1 म्हणजे आता याच्यानंतर तुम्हाला व्हिडिओ पाहायची गरज नाही पडली पाहिजे कुणालाच. बघा त्यांनी काय सांगितलं आहे की पहिल्यांदा ज्या महिलांचे पती किंवा वडील नाही आहेत त्या महिलांनी स्वतःचे ई-केवायसी करावे. म्हणजे स्टेप 1 तुम्हाला पहिली कंप्लीट करायची आहे ऑनलाईन पद्धतीने. तुमचा आधार नंबर जो आहे तर त्याला एकदा OTP पाठवून तुम्हाला ती स्टेप 1 कंप्लीट करायची आहे. कशी, एकदा थोडक्यात मी सांगतो. बघा, पहिल्यांदा तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर गेल्याच्या नंतर तुम्हाला इथे mukhya_mantri_mazi_ladki_bahin_yojaची केवायसी याच्यावर क्लिक करायचं आहे. पुढे तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि इथे जो हा कॅप्चा असेल तो इथे तुम्हाला जो कॅप्चा मिळेल तो टाकायचा आहे. त्यानंतर बघा खाली तुम्हाला मी सहमत आहे यावर क्लिक करायचं आहे, मी सहमत आहे याच्यावर क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवा याच्यावर क्लिक करायचं आहे. पुढे तुम्हाला एक OTP येईल आणि तो OTP मग तुम्हाला पुढे एक बॉक्स दिला जाईल, त्या बॉक्समध्ये तुम्हाला तो OTP भरायचा आहे आणि त्या पद्धतीने तुमची स्टेप 1ची केवायसी झाली, म्हणजे तुमची स्वतःची केवायसी झाली. समजलं? म्हणजे स्टेप 1 म्हणजे काय थोडक्यात समजलं का सर्वांना सांगा.
की अगदी सोप्या पद्धतीने सांगावलं की कुणालाही आता डाऊट नसला पाहिजे, सर्वांना तुम्हाला घरबसल्या तुमच्या मोबाईलवरून केवायसी करता आली पाहिजे, अशा पद्धतीने सांगावलं. स्टेप 1 म्हणजे तुम्हाला स्वतःचा आधार नंबरची केवायसी करायची आहे, स्वतःची केवायसी करायची आहे. आणि ती कशी करायची आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला तिथे तुमचा आधार नंबर टाकून अशा प्रकारे OTP त्या आधार नंबरला घेऊन स्टेप 1 कंप्लीट करायची आहे. पुढे बघा त्यांनी काय माहिती दिलेली, म्हणजे तुम्हाला समजलं स्वतःची ई-केवायसी कशी करायची आहे स्टेप 1. आता त्याच्यामध्ये तुम्हाला वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर टाकायचा का नाही, फक्त तुमचा आधार नंबर टाकायचा आणि तिथेच थांबायचा आहे. तिथे तुम्हाला काही लिहिले जाणार नाही केवायसी यशस्वी झाली, कारण ते दुसऱ्या लाभार्थ्यांसाठी आहे, ज्यांच्याकडे पती किंवा वडिलांचा नंबर आहे त्यांच्यासाठी तो ग्रीन मेसेज येणार आहे. पण तुम्हाला फक्त तुमचाच आधार नंबर टाकायचा आहे, त्यालाच OTP पाठवायचा आहे, झालं, एक स्टेप कंप्लीट झाली. त्याच्या पलीकडे तुम्हाला काय करायची गरज नाही. पण आता त्याच्या पलीकडे तुम्हाला काय करायचं आहे, ज्यांना पती किंवा वडील नाहीत त्यांनी ऐका. त्यानंतर काय करायचं बघा, अगदी सविस्तर व्हिडिओ आहे, सर्वांना समजेल, सर्वांचे प्रश्न मी क्लिअर करणार आहे, कोणत्याही लाडक्या बहिणीच्या मनामध्ये डाऊट राहणार नाही. आणि जर काही मनात डाऊट राहिलाच तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. बघा, व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र म्हणजे डेथ सर्टिफिकेट. आता हे कुठे घेऊन जायचं आपल्याला, महिला बालविकास अधिकारी कार्यालय. कुठं असतं सर हे? जिल्हा स्तरावर असतं. जिल्हा स्तरावर महिला बालविकास अधिकारी कार्यालय असतं. त्यांच्याकडे काय करायचं आहे, ज्या लाडक्या बहिणींचे पती वारले असतील त्यांनी त्यांच्या पतीचं डेथ सर्टिफिकेट म्हणजे मृत्यू प्रमाणपत्र घेऊन जायचं आहे. ज्या लाडक्या बहिणीचा म्हणजे पती वारला असेल तर पतीचं, वडील वारला असेल तर वडिलांचं मृत्यू प्रमाणपत्र घेऊन कुठे जायचं आहे, तर महिला बालविकास अधिकारी जिल्ह्यातील, तुमच्या जिल्ह्यातील जे महिला बालविकास अधिकारी कार्यालय आहेत त्यांच्याकडे जायचं आहे आणि ते कागदपत्र जमा करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल हे ओरिजिनल लागणार का, त्याची झेरॉक्स प्रत पण तुम्हाला जर दिली तरी पण तुमचं काम होऊन जाईल. आता पुढे बघा काय सांगितलेलं आहे, पुढे काय सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये की ज्यांचे वडील मृत्यू पावलेले आहेत किंवा पती मृत्यू पावलेले आहेत किंवा ज्यांचा घटस्फोट झालेला आहे तर त्याचं प्रमाणपत्र, घटस्फोट झाला असेल तर डिवोर्सचे प्रमाणपत्र पेपर्स असतात तर ते घेऊन जा सोबत. ज्या लाडक्या बहिणीचा घटस्फोट झालेला आहे त्यांनी घटस्फोटाचं कागदपत्र सोबत घेऊन जायचं आहे. कधी? पहिल्यांदा एक स्टेप कंप्लीट करायची आहे. कोणती स्टेप? ही स्टेप कंप्लीट करायची, त्याच्यानंतर कागदपत्र घेऊन जायचे आहे. नाहीतर तुम्ही जासान अगोदरच आणि तिथे जाऊन परत म्हणसाल की आम्हाला तर माहीतच नव्हतं, आम्ही हे केलंच नाही, तुमची चक्कर होईल, विनाकारण तुमचं व्यर्थ वेळ जाईल. पहिल्यांदा स्टेप 1, तुमचा आधार नंबर लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर जाऊन तुमच्याच आधार नंबरची केवायसी करायची आहे, पती किंवा वडिलांच्या आधार नंबरची केवायसी करायची नाही, चिंता करायची गरज नाही. ही बाब कुणासाठी लागू आहे? ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाहीत किंवा ज्यांचा घटस्फोट झालेला आहे त्यांच्यासाठी. बस क्लिअर झालं. त्यानंतर बघा त्यांनी सांगितलेलं आहे पुढे की काही असं पण बाबी असू शकतात की तुमच्याकडे घटस्फोटाचं प्रमाणपत्र नाही तर तुम्ही माननीय न्यायालयाचा आदेश याची पण सत्यप्रत जी आहे संबंधित जी देऊ शकता. म्हणजे न्यायालयाचा आदेश जो असेल ना तर त्याचे पण कागदपत्र गृहीत धरले जातील. प्रचंड लाडक्या बहिणीने सांगितलं की सर आमचा तर घटस्फोट झालेलाच नाही, मग आता अशा वेळेस काय करायचं, तर न्यायालयाचा काहीतरी आदेश असेल तर तो आदेशाची सत्यप्रत जी आहे म्हणजे झेरॉक्स कॉपी ती सोबत घेऊन जा, जेणेकरून तुम्हाला ती कोणाला देता येईल, महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला देता येईल. तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला ते विचारतील की तुम्ही स्टेप 1 कंप्लीट केली आहे का, तर स्टेप 1 कंप्लीट केली आहे का याचा अर्थ काय घ्यायचा आहे, तर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून तुमचा आधार नंबर इथे टाकायचा आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर जाऊन. त्यानंतर एक कॅप्चा कोड टाकायचा आहे, OTP पाठवा, मी सहमत आहे या बटनावर क्लिक करायचं आहे, OTP येईल, OTP टाकायचा, झालं, स्टेप 1 कंप्लीट झाली आहे. आणि मग त्यानंतर तुम्हाला ते कागदपत्र मागतील. मग कागदपत्र कसे देणार तुम्ही, जी लाडकी बहिणीचा पती मृत्यू पावले असेल तर मृत्यूचं प्रमाणपत्र, वडील मृत्यू पावले असेल तर वडिलांच्या मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट झाला असेल तर घटस्फोटाचं प्रमाणपत्र, किंवा याच्यामध्ये न्यायालयाचं काही आदेशाचं प्रमाणपत्र असेल तुमच्याकडे त्याची जर प्रत असेल तर ती द्यायची आहे. या व्यतिरिक्त कुणालाही काही अडचण नाही येणार बरं का. आणि जर समजा तुम्ही म्हणजे पहिली स्टेप न करता फक्त कागदपत्र घेऊन गेले तर ते कागदपत्र तुमचे घेणार नाही. तुम्ही असं नका समजू तिथे गेल्याच्या नंतर ते आम्हाला करून देतील, ती OTP यायला वगैरे वेळ लागतो. त्यामुळे ती प्रत तो जो पहिली स्टेप आहे तर ती पहिली करा आणि सर्वांनी 31 डिसेंबरच्या आतच KYC करा. त्याच्यानंतर KYCची वाढ जी आहे म्हणजे जास्तीत जास्त आणखी दिवस पुढे जातील याची शक्यता फार कमी आहे, जी आहे मी ते तुम्हाला सांगायला आहे. त्यामुळे किती सोपं आहे. उलट तुम्हाला माहिती आहे का फायदा काय आहे या लाडक्या बहिणींचा फायदा काय, मी तुम्हाला ते पण सांगतोय. या लाडक्या बहिणींचा फायदा असा आहे की उद्या समजा या लाडक्या बहिणीचा जर का पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर दिला असता, त्यांनी जर मागच्या काही वर्षापूर्वी ITR भरला असता, अडचण आली असती. पण आता येणार का? नाही येणार. फक्त प्रमाणपत्र द्यायचं आहे, झालं. प्रमाणपत्राने काय थोडं ना कळणार आहे, ITR नाही कळणार. तर ह्या बाबी ज्या आहेत विशेष आहेत आणि काही असलं महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यांना फायदाच आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे तुम्हाला सेकंड OTPचा कोणताही जो आहे प्रश्न पडणार नाही, कारण सेकंड OTPची तुम्हाला गरज आहे का? नाही. इव्हन त्याहीपेक्षा महत्त्वाचं, तुमची KYC यशस्वीरित्या पूर्ण झाली, तुम्हाला फर्स्ट स्टेपमध्ये तुम्ही ज्यावेळेस करता त्यावेळेस येईल का तुम्हाला? नाही. पुढे ज्यावेळेस तुम्हाला विचारलं जाईल पती किंवा वडिलांचा आधार नंबर द्या, त्यावेळेस तुम्ही गोंधळून जायचं का? नाही जायचं, कारण पहिली स्टेप तुम्ही पूर्ण केली. तुमच्या स्वतःचा लाभार्थी महिलेने स्वतःचा आधार नंबर टाकायचा आहे, नातेवाईकांचा टाकायचा नाही. ही बाब क्लिअर करतो आहे. माझ्या मते मी सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला सर्वांगीण दिलेली आहेत. तर हे संपूर्ण झाल्याच्या नंतर सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की तुम्ही ते कागदपत्र घेऊन जिल्हा महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला जायचं आहे. आता तुम्ही असं कधी कधी अशा पण लाडक्या बहिणी आहेत की त्या विचारतील, सर दोन पती आणि वडील दोन्ही मृत्यू पावलेले आहेत, मग दोघांचं न्यायचं का? नाही.
दोघांची न्यायची गरज नाही. जर समजा तुम्ही पतीच्या नावाने अर्ज भरला असेल, पतीचंच घेऊन जा. जर तुम्ही वडिलांच्या नावाने अर्ज भरला असेल, वडिलांचं घेऊन जा. त्यामुळे काही चिंता करू नका. आणि जर तुम्हाला या व्यतिरिक्त पण काही प्रश्न पडला असेल किंवा तुमच्या मनामध्ये असेल, व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. सर्व प्रश्न मी तुमचे क्लिअर केलेले आहेत, म्हणजेच तुम्हाला दुसऱ्या आधार नंबरचा प्रश्न सुटलेला आहे. तुम्ही आता सध्या महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला जाऊ शकता. एक स्टेप पूर्ण केल्याच्या नंतर 31 डिसेंबरपर्यंत केवायसी अशा पद्धतीने आपल्याला करता येणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.